नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अत्यंत मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींना देत आहे. आता अधिकृत अपडेट आपल्या हाती लागलेले आहे. आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि आजपासूनच सकाळपासून जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे. कारण आपल्या हाती अधिकृत अपडेट लागलेले आहे, ऑफिशियल अपडेट आपल्या हाती लागलेले आहे, तेच तुम्हास मी सगळ्यांना सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणी लवकर जाऊन तीन मिनिटाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ लवकर जाऊन बघा. खाली मी त्याची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व लाईव्ह अधिकृत अपडेट सांगितलेले आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कालच अधिकृत अपडेट दिलेले आहे, ते त्यात मी सर्व सांगितलेले आहे.